दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती आणि स्वच्छ भारत दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेतर्फे काही ठिकाणी चक्क महापालिका आयुक्त आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी हातात झाडू घेऊन सोलापूर स्वच्छ करण्याची इव्हेंट साजरी केली. एरवी करोडो रुपये खर्चून तयार केलेल्या इंद्रभवनाच्या ऐतिहासिक एसी केबिन्समध्ये बसून तसेच एसी कारमध्ये फिरणाऱ्या या अधिकाऱ्यांना प्रथमच हातात झाडू घेऊन तोंडाला मास्क आणि हातात ग्लोव्ज घालून फोटो सेशन करताना बघून तमाम सोलापूरकरांना आश्चर्याचा धक्का बसणे साहजिकच होते आणि त्याची सवंग प्रसिद्धी सुद्धा करण्यात आली. तीन वर्षांपूर्वी सोमपाचे उपायुक्त धनराज पांडे यांनी स्वच्छ सर्वेक्षणातून सोलापूरचे स्थान अव्वल आणून प्रसारमाध्यमांमध्ये बरीच प्रसिद्धी मिळवली होती. परंतु सर्वेक्षणासाठी आलेल्या मंडळात सोलापूर आणि आजूबाजूच्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी देऊन त्यांची चांगली बडदास्त राखल्याचे नियोजन सुंदररित्या केल्यामुळे असे झाल्याचे नंतर निष्पन्न झाले. आज जर सोलापूर खरेच स्वच्छ आणि सुंदर झाले असते तर अशा स्वच्छतेच्या कार्यक्रमांची गरजच भासली नसती. पण सत्य परिस्थिती अशी आहे की आज सोलापुरात जागोजागी कचरा कुंड्या तयार झाल्या आहेत. हा कचरा चोवीस तास रस्त्यावर पडून असतो. तोच कचरा वाऱ्याने सर्वत्र पसरतो. आजूबाजूची भटकी कुत्री, जनावरे, गाढवे यांचा वावर या ठिकाणी वाढतो. त्यामुळे रहदारीत सुद्धा अडचण निर्माण झाली आहे. दोन ऑक्टोबर रोजी सकाळी आडके हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल शेजारी अनधिकृत मोतारीभोवती कचऱ्याचे ढीग आणि मोकाट जनावरांचा वावर सकाळी दिसत होता. याबाबतीत डॉक्टर संदीप आडके यांनी आयुक्तांपासून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार दिलेल्या तक्रारी असून देखील गांधी जयंतीच्या सकाळी आज हे स्वच्छतेचे आणि स्मार्ट सिटीचे चित्र दिसत आहे. चक्क महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अशी कचराकुंडी तयार झाल्याचे निदर्शनास आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.